जय श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त निघाली भव्य शोभायात्रा, आकर्षक देखावे, वाद्यांच्या ताल आणि भाविकांचा जल्लोष. ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांच्या परिश्रमाने वणीकरांना आकर्षक देखावे, पारंपरिक लोककला, लोकसंस्कृतीचे मिळाले दर्शन. यवतमाळ जिल्ह्याच्या वणी येथे श्रीकृष्ण जन्माष्टमी समितीच्या वतीने वणी शहरात ऑगस्ट एकवीस ते ऑगस्ट सत्तावीस दरम्यान श्रीकृष्ण जन्माष्टमी सोहळा साजरा करण्यात आले. या जन्माष्टमी सोहळ्यानिमित्त विविध धार्मिक, सामाजिक, कौटुंबिक कार्यक्रमासह विविध स्पर्धा आयोजित करण्यात आले होते. त्याच अनुषंगाने दिनांक सत्तावीस ऑगस्टला वणी येथे जय श्रीकृष्ण जन्माष्टमी निमित्त शहरात भव्य शोभायात्रेचे आयोजन करण्यात आले होते. या निघालेल्या भव्य शोभायात्रेने वणीकरांच्या डोळ्याचे पारणे फिटले. ढोलताशा, डीजे, भजनी मंडळाच्या टाळ मृदंगाच्या गजरात व पारंपरिक लोककला, लोकसंस्कृतीचे वणीकरांना दर्शन घडवत ही शोभायात्रा शहरातून निघाली. या शोभायात्रेने शहरवासियांचे लक्ष वेधून घेतले. बालाघाट येथील देखावे या रॅलीचे प्रमुख आकर्षण ठरले. जय कन्हैयालाल की आणि जय श्रीरामच्या जयघोषाने संपूर्ण परिसर दणाणून गेला. या भव्य शोभायात्रेचा देखावा ॲडव्होकेट कुणाल चोरडिया यांच्या परिश्रमाने वणीकरांना आकर्षक देखावे, पारंपरिक लोककला, लोकसंस्कृतीचे मिळाले दर्शन.
ओ मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे. मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे. कोई लेके को। मैं तो भूल चली बाबुल का देश, पिया का घर प्यारा लगे. कोई मैके को दे दो संदेश, पिया का घर प्यारा लगे.
भीगी भीगी रात में, मीठी मीठी बात में, ऐसी बरसात में कैसा लगता है, हाँ?
कैसा लगता है तुम.
प्रवेश देणे सुरू आहेत. संत गाडगे बाबा अमरावती विद्यापीठ संलग्नित N B S A arts व कॉमर्स कॉलेज वणी येथे अभ्यासक्रम बी ए, बी कॉम तसेच यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ नाशिक अभ्यासक्रम B A, B Com Com Life Long Learning and Extension Certificate Course in Cashier, Tally, D T P स्कॉलरशिपची सुविधा. संपर्क नगर परिषद शाळा क्रमांक सात जवळ, अहमद लेआउट, विठ्ठलवाडी, वणी. मोबाईल नंबर स्क्रीनवर आहेत, आजच संपर्क करा.